मोठी संख्या आंदोलनात आहे हे या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहेच. मात्र मुख्य वैशिष्ट्य काय आहे तर ज्या वेगवेगळ्या शेतकरी संघटना हे वेगवेगळ्या पातळीवर लढत होत्या, सुकाणू समितीचं जे आंदोलन झालं पुणतांब्याचं कर्जमाफीचं दोन हजार सतरामध्ये, तेव्हा या संघटना एकत्र आलेल्या होत्या. मध्यंतरीच्या काळात परत एकदा विस्कळीतपणा आला, मात्र या आंदोलनात पुन्हा एकदा सर्व शेतकरी संघटना एकत्र येत आहेत. किसान सभेच्या वतीनं आम्ही आलेलो आहोत. बच्चू कडू अर्थातच नेते आहेत, राजू शेट्टी ते काल सहभागी झाले, आज परत येत आहेत. रविकांत तुपकर आलेले आहेत, वामनराव चटप आलेले आहेत, विजय जावंधे यांनी सुद्धा मध्यंतरीच्या काळात या आंदोलनाला पाठिंबा दिला होता, ते व्यासपीठावर आले होते. त्यामुळे सर्व शेतकरी संघटना आपले मतभेद विसरून जे किमान समान मागण्या आहेत, कर्जमुक्तीची मागणी सर्वांना मान्य आहे, शेतीमाल खरेदी केंद्र सुरू झाले पाहिजेत, विशेषतः सोयाबीन आणि कापूस त्याची खरेदी सरकारने केली पाहिजे, ती मागणी आहे, हमीभाव मिळाला पाहिजे, पीक विम्याचे ट्रिगर काढून टाकले सरकारने, त्याचा तोटा झाला, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं, भरपाई मिळाली नाही, या किमान मागण्यांवर आम्ही एकत्र आलोय. मला वाटतं ही अभूतपूर्व अशी गोष्ट आहे. हा समन्वय या आंदोलनातून आणखीन वाढेल आणि शेतकरी संघटनांची अगोदर एकजूट आणि मग सर्व महाराष्ट्रव्यापी शेतकऱ्यांची एकजूट ही आपल्याला विजयाकडे घेऊन जाईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, पराग डुबडे, साम टीव्ही न्यूज, नागपूर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.